नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra राज्याच्या जडणघडणीमध्ये महत्त्वाची भूमिका आणि ज्यांच्या विचारांना आजही मापदंड मानले जाते अशा यशवंतराव चव्हाणांना प्रतिशिवाजी महाराज मानले जायचे. त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केले पाहिजे, असे मत आमदार अरुण अण्णा लाड यांनी व्यक्त केले. देवराष्ट्रे, तालुका कडेगाव येथे यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई केंद्र देवराष्ट्रे व यशवंतराव चव्हाण ग्रामविकास प्रबोधिनीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अंबाजोगाई येथील यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह समितीचे सचिव दगडू लोमटे होते. प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार, कार्यकारी अभियंता राजन डवरी, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, विस्तार अधिकारी सुनील लोहार आदी प्रमुख उपस्थित होते. आमदार लाड पुढे म्हणाले, शासनही यशवंतरावांच्या गावात त्यांचीच अनास्था करत आहे. वास्तविक या गावात यशवंतरावांचं मोठं स्मारक जर झाले तर राज्यभर एक आदर्श तयार होईल. यासाठी आम्ही लागेल ती मदत करू, पण त्यासाठी येथील नवीन पिढीने समोर यावे. यशवंतरावांची चळवळ लोकांच्या पुढे येणे गरजेची आहे. त्यांच्या कार्याची महती राज्य आणि देशाच्या उन्नतीसाठी नेहमी कार्यरत होती, तरीही ते वंचित राहिले. दगडू लोमटे, प्रभाकर साळेगावकर, प्राचार्य विश्वनाथ गायकवाड यांनी यशवंतरावांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. कार्यक्रमास उपसरपंच DS Kumbhar, advocate Subhash Patil, Dinkar Pawar, Baburao More, Dilip Jadhav, Dhairyasheel Patil, Atish Bordre, Jaywant Awate, Vishwanath Gaikwad, Himmat Patil, Raghuraj Metkari, Ramzan Mulla, Kadegaon तालुक्याचे माजी सभापती शोभाताई होनमाने तसेच यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या शबाना आगा, रीना साळुंखे, मनीषा कुरळे, मंदाकिनी होनमाने, रेखा महिंद, सोनम गवळे तसेच दीपक पवार, प्रदीप मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक दत्तात्रय सपकाळ यांनी केले. आभार दीपक शिंदे यांनी मानले. Bureau report, 7 Star News.